हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आजच्या आणखी एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज ना डोक्यावरून छान अशी आंघोळ केलेली आहे आणि आज शुक्रवार असल्यामुळे त्यांनी येताना मासे आणले, ते तुम्हाला दाखवते. हे असे मासे आणलेत आणि हे मासे आता ह्याचं तोंड आणि हे शेपूट आहे ना ती काढायची आणि त्याची पोटामध्ये घाण असते ती पण काढायची. आणि हे ही आहे कोळंबी, कोळंबीचा दोर काढायचा आहे, त्याने तिथूनच क्लीन करून आणले, कारण इथं घरी क्लीन करायचं म्हटलं ना वरचं कवर काढायचं भरपूर वेळ जातो. तर हे मला आता बनवायचं आहे, त्यासाठी मी इथं कांदे पण घेतलेत. आता टोमॅटो वगैरे पण चिरून घेईन जे काय लागेल ते. इथं बघू शकताय त्या काकींनी ना एक क्लीन करून दिला आहे मासा. अशा पद्धतीने तो क्लीन करायचा आहे. शेपूट काढायची, तोंड काढायचं आणि पोटातली घाण काढायची, कारण मला फारसं माशांमध्ये कसं क्लीन वगैरे करायचं माहिती नाही ना, तर हे तिथूनच हे करून घेऊन येतात विचारून. त्यामुळे हे असं दिलं आहे त्यांनी एक पीस आणि अशा पद्धतीने हे सगळे पीस करायचे. एवढंच पाहिजे ठेचून तुम्हाला?
आलं टाक, पाच सहा मिरच्या टाक. हे कशात तरी काढायचं. इथलं चमचा तू घेतलं
नाही, वर काय आहे ते
कशावर?
<laughs> मग नाही घ्यायला.
हे नाही, बारका चमचा आहे. तू वाढवलंस?
काय गॅस?
हम्म?
होय. इथे ना स्टार्टिंगला मी तुम्हाला बोलली की मी बनवणार आहे, पण तसं त्याच्या उलटंच झालं. त्यांना बनवायची होती रेसिपी, तर म्हटलं ठीक आहे, जी काय लागेल ती तयारी सगळी मी करून देते. इथे मग त्यांना जे आलं लसूण पेस्ट पाहिजे होती ती करून दिली. त्यानंतर मग इथं ते बनवत बसले. जे काय त्यांना भाज्या बनवायच्या आहेत त्या कोळंबीची आणि जे फिश आणले होते ना त्याची पण ग्रेव्हीज बनवायची होती. तोपर्यंत म्हटलं कचरा काढून घेऊया सकाळचा. पारूचा कचरा काढला नव्हता. एखाद्या वेळेस त्यांना त्यांच्या भा आवडीची भाजी बनवायची असेल ना तर मी त्यांना सांगत नाही की तुम्ही बनवा म्हणून. त्यांना आवड आहे की म्हणजे माझ्या हातचं मुलं खाऊ देत म्हणून, कारण शुक्रवारी तर मी खातच नाही, त्याच्यामुळे माझा काही प्रश्नच येत नाही. आणि त्यांनी जर भाजी बनवली ना म्हणजे नॉनव्हेजची कोणतीही, चिकन असू दे, कोळंबी असू दे किंवा फिश असू दे, मुलं खूप आवडीनं खातात. त्याच्यामुळे त्यांना उत्साह येतो की आपण बनवावं म्हणून. नाहीतर असं काही नाही की मी त्यांना सांगते आणि ते बनवतात, असं काहीच होत नाही. हल्लीच मी मो मोठे व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे. डेली व्लॉगिंग म्हणजे काही लोकांना माहिती नाही आहे, तर बरेच म्हणजे बरेच जणांना वाटतं की ही काय व्हिडिओ अशी टाकते किंवा काय प्रश्न पडू शकतात, कारण ज्यांना यातलं काही नॉलेज नाही ते लोकं निवांत नावं ठेवतात, तर ठेवू देत. पण जे काही माझ्या लाईफमध्ये घडते तेच मी तुम्हाला दाखवते, वेगळे एक्स्ट्रा काही दाखवत नाही. एखादा चांगला क्षण असू दे, एखादा वाईट क्षण असू दे, ते सुद्धा मी तुम्हाला शेअर करते. त्याच्यामुळे याच्यामध्ये मला असं विचित्र असं काय वाटत नाही जे काय मी तुम्हाला शेअर करते ते. तुम्हाला आवडतं का नक्की कमेंट करून सांगा. हे घे, बॉटल भरून घेते.
थांब जरा.
कशाला आता लिहितोयस, काय लिहितोयस? आता बाबा आवरायला निघाले आणि तुझं काय?
काय म्हणजे
अहो त्याला लिहायचं आहे म्हणतोय बघा.
एकच एकच लाईन.
लिहितो तो पाच दहा मिनिटं.
हां मग लिही पटकन. स्वराज ना अर्धवट राहिलेला अभ्यास इथं पूर्ण करतोय आता शाळेत जाता जाता. <laughs> बाय. अहो उठा.
मितालीची सुटली असेल ना?
नाही अजून बारा वाजता.
तुला काय खायला?
नको बाबा, मी बनवते काहीतरी.
त्याचा डबा काय दिला की नाही ना तुम्ही?
बाय बाय सरू. परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं की एक कळी आली होती सदाफुलीला, तर त्याचं छान असं फूल तयार झालेलं आहे, ते इथे तुम्हाला मी दाखवते. त्यानंतर स्वराज शाळेत गेल्यानंतर ना मला भाकरी बनवायच्या होत्या, त्या भाकरी बनवून घेतल्या आणि भाकरी बनवल्यानंतर माझ्यासाठी मी बेसनाचा पोळा बनवला, का तर दुसरं काय खायची इच्छा नव्हती माझी, तर म्हणून मी बेसनाचा पोळा बनवला. आणि दुपारी मग नंतर व्हिडिओ काहीच बनवला नाही, डायरेक्टली संध्याकाळचं व्हिडिओ तुम्हाला दाखवते. स्वराज जेव्हा शाळेतून आला त्याच्यानंतर थोडी चहा वगैरे केली, चहा घेतली. मी तो इथं अजूनही चहा घेते, माझा चहा घेऊन झालेला आहे. आणि जो काही लसूण दोन दिवसासाठी लागणार होता ते इथं मी सोलत बसले.
आणि इथे गप्पा पण चालू आहेत. म्हणजे शाळेमध्ये आज वंदे मातरमला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाले ना, त्यानिमित्त काय काय सा म्हणजे साजरं झालं ना शाळेमध्ये, ती मुलं सांगत होती मला, ते त्यांचं ऐकून वगैरे घेतलं. एक गोष्ट मला तुम्हाला विचारायची आहे की इतके मोठे सगळे यूट्यूबर्स आहेत किंवा व्हिडिओ क्रिएटर्स आहेत जे की वन मिलियनमध्ये त्यांचे फॉलोवर्स आहेत किंवा hundred K two hundred K असे फॉलोवर्स आहेत, म्हणजे सबस्क्रायबर्स आपले, तर त्यांचे काय असेच एका दिवसात सबस्क्रायबर झाले का? नाही ना. तर मी पण आत्ताच सुरुवात केली, तर थोडे थोडे सबस् सबस्क्रायबर वाढत आहेत आता, त्यासाठी खूप खूप thank you सगळ्यांचे. पण काहींना असं वाटतं की काय हे काय वाढतच नाहीत सबस्क्रायबर, तर कशाला व्हिडिओ बनवायचे, अशा गोष्टी होत आहेत. पण जाऊ दे, ज्यांना बोलायचं त्यांना बोलू देत, मला काही फरक पडत नाही. मी माझे प्रयत्न चालू ठेवणार आहे, कधी ना कधी मला सक्सेस मिळेलच, त्यात काही वाद नाही. आणि प्लीज तुम्ही सगळ्यांनी मला सबस्क्राईब करा, जे जे माझे व्हिडिओ आत्तापर्यंत बघतायत ना त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघत चला.
तर संध्याकाळचे ना सात वाजलेत आणि मुलं आतमध्ये अभ्यासाला बसलेत. हे पाणी आणण्यासाठी गेलेत. जसं की तुम्हाला माहीतच आहे, रोज आम्हाला बाहेरून पाणी आणावं लागतं, त्याच्यामुळे ते गेलेत पाणी आणायला. आणि संध्याकाळचं जेवणाचं म्हणाल तर जास्त काही करायचं नाही आहे, फक्त माझ्यापुरतंच व्हेज जेवण बनवायचं आहे, कारण मी शुक्रवारी नॉनव्हेज खात नाही त्याच्यामुळे. आणि दिवाळीमध्ये मी जी गोष्ट घेतले माझ्यासाठी ते तुम्हाला मी आता या व्हिडिओमध्ये दाखवते. चला तर मग.
दिवाळीमध्ये ना सगळीकडे सेल लागले होते, तर त्या सेलमधून ना मी स्वतःसाठी असे तीन टॉप आणलेत, जे की पाचशेला तीन आहेत. त्याच्यानुसार त्याची क्वालिटीसुद्धा छान आहे, मला खूप आवडले. खरं तर मी घेणार नव्हती, मी तुलाच घेणार होती, तिला पण घेतले मी तीन, पण प्रमिला वगैरे खूप फोर्स करायला लागली. आणि हा प्रमिलाच्या चॉईसचा टॉप आहे, मी तिला नको म्हणत होती, पण ह्याचं कापड वगैरे अगदी मस्त आहे. आता ह्याला अल्टर वगैरे करून मी तयार करून ठेवेनच. तर लेंथ पण खूप मोठी आहे आणि पाचशेला तीन काय येते हल्ली, त्याच्यामुळे ना मला खूप आवडले हे टॉप. काल ना मितूच्या शाळेमध्ये ना ओपन डे झाला, म्हणजे सामाईचे जे काही मार्क असतात ते दाखवतात शिक्षक, ते बघण्यासाठी मी गेली होती. तो आपला शॉर्ट व्हिडिओ चॅनेलवर अपलोड केला आहे, तो नक्की बघा. आणि मार्क तर अगदी छान पडलेत, फक्त मॅथ्समध्ये थोडे कमी आहेत, जेवढे मला पाहिजे होते तेवढे तिला पडलेले नाही आहेत. तर तिला म्हटलं जरा मॅथ्सवर फोकस कर, तर ठीक आहे म्हणाली. स्वराजला ना आज पाढेपाठ नसल्यामुळे शाळेमध्ये एक फटका बसलेला आहे, त्याच्यामुळे तो आज सिरियसली पाढेपाठांतर करायला बसलेला आहे. तर त्याचे पाढेपाठांतर झालेत की नाही ते मी बघत होती, तर बारापर्यंत त्याचे पाढेपाठ झालेत. आणि इथे ही अँटिक मेहंदी काढलेली आहे मितूने. असा होता व्हिडिओ, कसा वाटला? बाय.